नमस्कार मित्रांनो, आज वसगड्याला यात्रेचं मैदान झालं आणि ह्या यात्रेच्या मैदानाला जनरल गटात टोप तत्यांचा बंड्या आणि करंजे सेठ यांचा गजा ही गाडी एक नंबरसाठी पात्र ठरली. या गाडीत गाडीवान होते शिवादादा. तर आज आपल्यासोबत मालक आणि गाडीवान सगळेजण आहेत, तर बघूया आज कशी पळाली गाडी. हा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. मी टोपता त्यांचा चिरंजीव.
चिरंजीव.
हा आमचा बंड्या, हा करंजी सेटांचा गजा.
ठीक आहे. आज गाडीत कोण होतं?
गाडीत शिवदादा होते. होय.
आज ही जोडणा कशी कशी पळाली?
ए जोडणं एक नंबर पळाली, पहिल्यांदाच पळाली, खरं फिटिंगनं व्यवस्थित पळाली.
हां हां.
गाडी मागणं सुटून सुद्धा अंतर टाकून गाडी आली.
आजच्या मैदानाबद्दल आणि काय सांगाल, कसं झालं मैदानाचं काय?
मैदान एकदम करेक्ट झालं.
चांगलं झालं.
चालेल.
ठीक आहे. हे पहिल्याचं नियोजन कोण केलं, म्हणजे तुम्ही केलं काय गाडीवांनी केलं?
दादा शिवदादांनीच केलं, शिवदादांकडे.
शिवादादानीच केलं. ठीक आहे. आणि ही जोडी आपल्याला आणि परत कधी बघायला मिळणार?
बघायला मिळेल की.
बघायला मिळेल. कुठल्या मैदानाला बघायला मिळेल तरी?
आता शिवादा काय म्हणतील तसं.
बरं, ठीक आहे. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही गाडीत बसलेला बरोबर, आज गाडी कशी पाहिली अखंड पट्टा?
चांगली पळाली गाडी. पहिल्यांदा लागलेली एकला, परत गाडी मधल्या टप्प्यात एक 5-6ला लागली, परत गाडी वळायला 3ला राहिली, परत मधल्या टप्प्यात येऊन परत आणि गाडी 1ला लागली आणि गाडी चांगली पळली.
हां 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 हां. ज्यावेळी गाडी मागं पुढं म्हणजे मागं पुढे जे होत होतं गाडी साईडनं मागच्या गाडी येऊन गाड्या मारणं वगैरे, त्यावेळी तुमच्या मनात जी उथलपुथल चालू होती, काय काय उथलपुथल चालू होती?
हां, काय नाही, आपल्याला गाडी एक होणार, आपल्या बैला आपल्या हातात कासरं होतं, त्यामुळं आपल्या बैलातनी किती पिकअप आहे आपल्या हातात कळालेलं आपल्याला सगळं.
हां, म्हणजे पूर्ण रास्त.
रास्त गाडी पळली, ढकलेली नाही, काय नाही.
आणि ह्या जोडीबद्दल काय सांगाल, गजाबद्दल आणि बंड्याबद्दल?
बैल दोन्ही बी फिटिंगनं पळल्यात, वेगानं पळल्यात, त्याची काय अडचण नाही.
हां. आणि हे पैरं करण्यामागचं खास कारण, असं खास वेगळं पण असं काय आज बैलांच्यात होतं?
खास काय असं नाही, बैलांचं दोन्ही पण मी दोन्ही बी बैल मी हाणलेले आहेत, त्याच्यामुळं बंडाच्या दलाला म्हणलं आपण परत एकदा ही गाडी पळवून बघू आता.
हां
काय दोन्ही बैल वेगाचे आहेत, बंडा म्हणलं पळवूया गाडी, काय अडचण नाही.
हां. परवा गजाची गाडी शिवादादा तुम्ही केली लाटवाडीला.
हां,
लाटवाडीला गाडी कलरला फिरताना शिवाळा मोडलं, त्याबद्दल जरा असं सांगा की त्यावेळी आपण असं झालं म्हणून मी काय विचारलं नाही त्यावेळी.
नाही काय झालं, गाडी आमची 1-2 1-2 न पळालती, बैल दोन्ही बी भुजालतीत, बैल दोन्ही भुजायला आल्यामुळं बैल मागं 3ला टाकलीत आणि साईडनं कलरला बॅटरी बाहेरनं कोणतरी वाळल्यामुळं दोन्ही बैलांनी भुजून टॉलीत गाडी दाबून काढली.
हां हां. दाबून काढली.
हां, त्यामुळं आपलं झूम ओढलं, बाकी काय विषय नाही. बैलांचा पळात काय नाही किंवा आमचा दोष काय नाही, बैलांनी भुजून टॉलीत गाडी अडकून ठेवली, खोळंबा झाला गाडीचा.
हां, त्यामुळे ते खोळंबा झाला. बाकी दुसरं काय कारण त्याच्या मागं काय नाही आलं.
काय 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 नाही, कारण काही नाही.
तर मित्रांनो अशा पद्धतीने हे मैदान झालं आणि अतिशय चांगली जोडणं पाहिली खरोखरच. आणि ही बैलं दोन्ही पण मी बराच दिवस बघतोय की दोन्ही पण बैलं हे कायम रास्त पळतात आणि चांगली पळतात आणि भविष्य देखील ह्या बैलांचं माझ्या परीने जे चांगलं आहे. आणि जसं आता आपल्याला शिवादादांनी सांगितलं अशा पद्धतीने ही गाडी आणि परत आपल्याला पट्ट्यावरती बघायला मिळालं. तर मित्रांनो ही मुलाखत आता इथंच थांबूया आणि एक नवीन मुलाखत घेऊन आपण लवकर येणार आहोत. धन्यवाद.